8 तारखेला, आजच समजल्याप्रमाणे 8 तारखेला संध्याकाळी 7 वाजता युवासेना प्रमुख माजी मंत्री माननीय आदित्यसाहेब ठाकरे हे कल्याणच्या या शाखेच्या भेटीला येणार आहेत आणि त्यानिमित्त त्याचं नियोजन करण्यासाठी, त्या आयोजनाचं नियोजन करण्यासाठी आजची बैठक आहे.
काय स्वरूपाचा दौरा असेल?
दौऱ्याचं स्वरूप काय असतं? दौरा नेहमीप्रमाणे जसं झंझावात असतो तसा.
कल्याणपूर्व विधानसभेत ज्या प्रकारे बघितलं असेल काय सुरू आहे, तर त्या अनुषंगाने तुमची काय प्रतिक्रिया असेल?
हे संपूर्ण महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला लाजिरवाणी अशी गोष्ट आहे. ज्या पद्धतीनं पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे पोलिसांचीसुद्धा बदनामी झालेली आहे, शासनाची बदनामी झालेली आहे आणि असा प्रकार यापूर्वी कधी झालेला नव्हता. म्हणजे राज्यामध्ये तर अराजकता आहेच, पण देशामध्ये अराजकता येणार आहे त्याची नांदी ही कल्याण पूर्वमधून होते.
आता थोडा वेळापूर्वी जे राष्ट्रवादीच्या जे चिन्ह आणि हे होता तो अजित पवार गटाला मिळाला आहे, आयोगाने दिला आहे.
हे सगळे अराजकतेकडे जाण्याचे काही राहिलेलं नाही. जे सांगतात ना की हुकुमशाही हुकुमशाही देशामध्ये हे होणार, हे म्हणजे त्याच्यात अजिबात शंका नव्हती, हे असंच होणार होतं, खात्री होती.
कल्याणमध्ये येते आदित्य ठाकरे या गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवर त्यांचा दौरा आहे की लोकसभा निवडणुकीत ते उमेदवार असणार आहे अशी काय?
आता तसं आम्ही फक्त नियोजन करतो आहे, हे वरिष्ठच निर्णय घेऊ शकतात, त्याबाबत आम्ही बोलू शकत नाही. पण मला ज्या पद्धतीने घडामोडी चालल्या आहेत की कालची जी झालेली आहेत त्याविषयी असं असं वाटतं, पण बाकी निवडणूक किंवा काय त्याबाबतीत आम्ही बोलू शकत नाही. आदित्य साहेब येणार आहेत आणि त्याची नियोजनाची बैठक आहे.